नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रभावी उपाय सांगणार आहे, जो उपाय केल्याने तुम्हाला येणारं नवीन वर्ष हे आनंदाचं, सुख समाधानाचं आणि भरभराटीचं जाण्यास मदत होईल. तर हा उपाय कोणता आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने येणारं नवीन वर्ष हे तुम्हाला आनंदाचं, सुख समाधानाचं आणि भरभराटीचं जावं ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन वर्ष सुरू होण्यासाठी आता काही दिवसच राहिलेले आहेत. येणारं हे वर्ष आपल्याला सुखाचं, आनंदाचं आणि समाधानाचं जावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्यासाठी अनेकजण नवीन वर्षाच्या सुरुवातीला एखाद्या मंदिरामध्ये जाऊन पूजा करतात, त्याचप्रमाणे देवाचं दर्शन घेतात, देवाकडे प्रार्थना करतात. आज मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला येणारं नवीन वर्ष हे आनंदाचं, सुख समाधानाचं आणि भरभराटीचं जाण्यास मदत होईल. माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहील, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहावी, त्याचप्रमाणे कधीही पैशाची कमतरता भासणार नाही, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला 31 डिसेंबरच्या रात्री करायचा आहे. 31 डिसेंबरच्या रात्री महालक्ष्मीची पूजा करायची आहे. तुम्हाला महालक्ष्मी मातेच्या पूजेचं फळ मिळावं यासाठी भगवान विष्णूची पूजा देखील आपल्याला या दिवशी करायची आहे. तुम्ही जर महालक्ष्मीच्या पूजेसोबत भगवान विष्णूची पूजा केली तर तुम्हाला पूजेचे फळ लवकर मिळते. महालक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर सदैव राहते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. अनेक लोक अशी चूक करतात की ते महालक्ष्मीची पूजा तर करतात, मात्र भगवान विष्णूची पूजा करत नाहीत. या चुकीमुळे तुम्हाला पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. मात्र तुम्ही जर माता लक्ष्मीच्या पूजेसोबत भगवान विष्णूची पूजा केली तर तुम्हाला त्या पूजेचे फळ लवकर मिळते. नव्या वर्षात वर्षभरात तुमच्या घरात सुख समृद्धी आणि आनंद राहतो. 31 डिसेंबरच्या मध्यरात्री म्हणजेच 12 नंतर ते जानेवारीच्या पहाटे 4 पर्यंत तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करू शकता. यामुळे तुम्हाला पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. तुम्हालाही वाटत असेल की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, घरामध्ये पैशाची बरकत राहावी, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहावी असे जर वाटत असेल तर तुम्हीही हा उपाय नक्की करून पहा. तर 31 डिसेंबरच्या रात्री तुम्हीही हा उपाय करायला विसरू नका. तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल आणि तुम्हालाही नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.